समर्थ सेवेकरी, आज रविवार. नुकतंच कालच्या आठवड्यात महाराष्ट्र राज्यात लाडक्या कुलदैवताचं षडनवरात्र तथा मल्हारी नवरात्र, काल चंपाषष्ठी हा षडनवरात्राचा उत्सव राज्यामध्ये उत्साहानं, आनंदानं आणि श्रद्धेनं पार पाडलेला आहे. त्यात असंख्य भाविक सहभागी झालेले होते आणि आजचा दिवस जात नाही तर उद्यापासून जगात आणि देशामध्ये दत्त नवरात्र सुरू होत आहे. त्याही तयारीला राज्यात असणाऱ्या, देशात आणि जगात असणाऱ्या सर्व दत्तपीठांसह राज्यात असणारी सर्व छोटी मोठी दैनिक साप्ताहिक सेवा केंद्रांमध्ये हा उत्सव आयोजित केलेला आहे. पैकी गिरनार असेल, आबू असेल, गाणगापूर, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी असेल, या सर्व पीठांवर सुदैवानं स्वामींची केंद्र आहेत आणि त्या ठिकाणी आवडीनं आणि श्रद्धेनं श्री गुरुचरित्र पारायण करण्याची संधी भाग्यवंतांना मिळणार आहे. म्हणून ज्यांना ज्यांना गाणगापूर, पिठापूर, वाडी या ठिकाणी पारायणासाठी जायचं आहे, आजचा दिवस संधी आहे, आज आपण पोचू शकता. त्यांनी सर्वप्रथम आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधावा. त्यांनी सोनार गुरुजी आणि त्यांच्या प्रतिनिधींनी पुढे येऊन आपला परिचय द्यावा. ज्यांना गाणगापूर, वाडी, पिठापूर जाणं शक्य आहे त्यांच्यासाठी ती द्वारं खुली राहणार आहेत. तथापि राज्यात आणि देशात जे छोटी केंद्र आहेत, साप्ताहिक केंद्र आहेत, दैनिक केंद्र आहेत, त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात श्री गुरुचरित्र वाचन करण्याची एक संधी आपणाला मिळालेली आहे. त्या संधीचं आपण कृपया सोनं करावं आणि जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट यावर मात करावे. मनुष्य जन्माला येताना अनेक ऋण, अनेक दुःख, अनेक संकट तो घेऊन येतो, त्याला माहीत नाही.
परंतु त्यावर उपचार मात्र हा पाचवा वेद गुरुचरित्र आहे. म्हणून जे भाग्यवंत लोक आहेत त्यांना ही नामी संधी आपण घरीसुद्धा पारायण करू शकता. तिथे पीठातच केलं पाहिजे अशातला भाग नाही. यथाशक्ती आपण घरीसुद्धा मनोभावे श्री गुरुचरित्र पारायण करू शकता. सेवा केंद्राच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी परिस्थितीनुसार आपण <clears throat> Shri Gurucharitra पारायण करावीत. जी दैनिक सेवा केंद्र आहेत त्या त्या ठिकाणी अखंड जप यज्ञ नामसप्ताह करावा. पैकी दिवसाचे प्रहरे भगिनींच्या वाट्याला आलेले आहेत. दर दोन तासानं प्रहरा बदलतो, त्यामध्ये अनुक्रमे सहा व्यक्ती बसलेले असतात. दोन स्वामीचरित्र वाचणाऱ्या, दोन माळ जप करणाऱ्या आणि दोन वीणा वाजवणाऱ्या. इथे दर गुरुवार रविवारी यज्ञभूमीत वीणावादक आपली प्रशिक्षण म्हणून ही सेवा करत असतात. ही एक फार मोठी पर्वणी संबंधितांना आहे. जे अनपढ अशिक्षित आहेत त्यांना जप करायला अडचण नाही, वीणावादन करायला हरकत नाही. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वबळावर अखंड जप यज्ञ आणि नामसप्ताह करावा. अत्यंत सोप्या पद्धतीत या नामसप्ताहाची पद्धत आपल्या यज्ञविधीत दिलेली आहे की जो याज्ञिकी नाही त्याला सुद्धा रोजचे यज्ञयाग करता येतात. अशा सोप्या साध्या पद्धतीत भगिनी तर उलट खूप श्रद्धेनं करतात. अनेक काही भगिनी याज्ञिकी करतात पुण्या मुंबईसारख्या महानगरांमध्ये, आणि त्या त्या ठिकाणी खूप चांगल्या अनुभूती अनुभव या सेवेचे येत आहेत. म्हणून आपण आपापल्या घरी केलं तरी चालेल, नजीकच्या सेवा केंद्रात पारायणं केली तरी चालेल. ज्यांना पीठांमध्ये जायचं आहे त्यांनी गुरुजींकडे कृपया नोंद करण्याचं प्रयोजन करावं. अशा पद्धतीत आपण उद्यापासून श्री दत्त नवरात्र तथा अखंड जप यज्ञ नामसप्ताह याला सुरुवात होत आहे. आपणाजवळ श्री गुरुचरित्र त्रेपन्न अध्यायाची पोथी असणं आवश्यक आहे. पहिल्या सत्रामध्ये प्रार भोपाळी संपल्याबरोबर श्री गुरुचरित्र वाचन सुरू होईल.
दरम्यान साडेदहापर्यंत ते वाचन संपेल. सकाळी सव्वा आठ ते साडेदहा या काळात यज्ञभूमीत जिथे जिथे यज्ञ केला जाईल त्या त्या ठिकाणी नित्याचे स्वाहाकार, स्वामींचा अकरा माळा जप आणि विशेष सेवा म्हणून विशेष याग केले जातील. त्यात अनुक्रमे गणेश याग आहे, मनोबोध याग आहे, सात दिवसाचे सात वेगवेगळे याग आहेत आणि त्या यागामध्ये असंख्य जणांना भाग घेण्याला एक नामी संधी दिलेली आहे. सगळे याग बारा वाजेपर्यंत संपतात. दुपारच्या सत्रामध्ये आपणाला मान्यवर काही प्रत्येक केंद्रात मार्गदर्शन करणार आहेत. फावल्या वेळेत आपण स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती आणि भागवत ग्रंथाचं सुद्धा वाचन करण्याला हरकत नाही, कारण त्याला पूर्ण वाचायला एकच तास लागतो. म्हणून आपला वेळ चांगल्या कामासाठी कसा खर्च होईल त्या दृष्टीनं आपण नियोजन करावं. संध्याकाळी सहाच्या आरतीनंतर, कारण त्रिकाल आरत्या असतात ते दैनिक केंद्रांमध्ये, सकाळी आठ, साडेदहा आत्ताची झाली तशी, आणि संध्याकाळी सहा वाजता साधारण सव्वा सहाला आरती संपली की आरतीनंतर गुरुचरित्र वाचक आपल्या जागेवर बसून पुढील जो स्वाध्याय आहे विष्णू सहस्रनामासह गीताईसह याचं पठन चिंतन मनन करतील आणि मग पुढचे उपक्रम सुरू होतील. असा हा सारा सात दिवसाचा उपक्रम झाल्यावर पंधरा तारखेला दत्तजयंती आहे आणि पंधरा तारखेला आपण पूर्ण दिवस उपोषण करायचं आहे, म्हणजे उपवास करायचा आहे. त्या दिवशी साडेदहा वाजता आरती होणार नाही, दत्त जन्माच्या वेळी होईल. दत्त जन्म हा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी होतो. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापूर्वी आपणा हातात फुलं दिली जातात. नंतर गणपतीची आरती, सकाळच्या सर्व आरत्या, पुष्पांजली ह्या होतील. बारा एकोणचाळीस पूर्वी एक आठ ते नऊ मिनिट आधी श्री गुरुचरित्र अध्याय क्रमांक चार याचं वाचन सामुदायिक केलं जाईल माईकवर. आणि अनुसुयेला पुत्ररत्न झाले इथपर्यंत तो अध्याय वाचायचा आहे आणि पुत्र झाले हे म्हणतात सामुदायिकरित्या घोषणा दिली जाईल अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
या घोषणेनं पुढील उपक्रम होतील. ती सारी फुलं पुष्पांजलीच्या वेळी जमा केली जाते आणि ती सारी दत्त महाराज तथा स्वामींच्या चरणावर सर्वांच्या प्रतिनिधिक स्वरूपात ती अर्पण केली जातील. फुलं फेकायची नसतात, ती पायदळी पडतात. ही शिस्त या मार्गाखेरीज अन्य कुठल्या मार्गात नाही. म्हणून आपण हातात फुलं देतो, परत ती गोळा करतो आणि ती फुलं स्वामींच्या चरणापर्यंत पोचवतो. कुठेतरी फेकण्यापेक्षा चरणापर्यंत पोचवणं कधी चांगलं. लग्नात अक्षतासुद्धा पूर्वी अशाच पद्धतीत आपण वाटप करायचो, ते गोळा करायचो आणि वधूवरांच्या डोक्यावर टाकायचो. आता सारे नियम धाब्यावर बसवलेले आहेत, म्हणून आता बोलण्यात अर्थ नाही. परंतु आपणाला जेवढे नियम पाळता येतील तेवढे आपल्या फायद्याची गोष्ट आहे. म्हणून त्या दृष्टीनं आपण ही नियमावली सेवेकऱ्यांनी इतर भाविकांना शिकवावी, सांगावी, त्यांना सेवेकरी तयार करावं, त्यांना शाकाहारी बनवावं, त्यांना रोज तीन अध्याय अकरा माळा जप करण्याचं प्रयोजन करावं आणि शाकाहारी राहून परान्न वर्ज्य करून सेवेकरी होण्याचा आपण सातत्यानं दिव्यानं दिवा ज्योतीनं ज्योत लावण्याचा प्रयत्न केल्यास स्वामींचा पूर्ण आशीर्वाद सांगणाराच्या पाठीशी असतोच, या दुमत नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे, मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आज रविवारचा दिवस आहे, दरबारचा कामकाजाचा दिवस आहे, त्या हिशोबानं आपणाला अधिक वेळ न घेता या नामसप्ताहाच्या पूर्वसंध्येच्या आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून आपण प्रार्थना करू आणि हे सत्र प्रार्थनेनं थांबू. त्याआधी इथे अठरा विभागातले सर्व प्रतिनिधी आलेले आहेत, ते थोडक्यात आपला परिचय देत आहेत. सर्वप्रथम मूल्य शिक्षणात काम करणाऱ्या गुरुजनांनी आपला परिचय करून द्यावा. मूल्य संस्कार, शिशु संस्कार, गर्भसंस्काराचा त्यात समावेश. तर पुढचा विभाग येथे प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत. दिवसभरासाठी आलेल्या भाविकांच्या समस्या विनामूल्य सोडवण्याचं आणि मार्गदर्शनाचं काम या विभागातून केलं जातं. त्या सर्वांना भगिनींनी भगिनींकडे विचारावं, पुरुषांनी पुरुषांकडे विचारावं. पुढचा विभाग येथे विवाह मंडळ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन इथे ज्यांना मुला मुलींच्या विवाहासंदर्भात विचारणा करायची आहे, त्यांच्यासाठी सोय इथे उपलब्ध आहे. म्हणून त्यांनी आपली नाव नोंदणी, मार्गदर्शन त्यांचं घ्यावं आणि इथे बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं, साखरपुड्यात आणि विनामूल्य मार्गदर्शन या विभागातून केलं जातं, त्याची आपण कृपया नोंद घ्यावी. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन कृषी संदर्भात शेतकऱ्यांना बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्याचा हेतू या विभागाचा आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी डॉक्टर लोक दुरून मराठवाड्यातून आठ दहा डॉक्टर आलेले आहेत, इथले स्थानिक आहेत, त्यांनी परिचय देऊन आज असाध्य आजार तथा कॅन्सर घराच्या उंबरठ्यापर्यंत पोचलेला आहे, याला कायमचा लगाम घालण्यासाठी बिना केमो, बिना वेदना, बिना शस्त्रक्रिया असणारा दवा इथे उपलब्ध आहे. त्या दव्याचा कृपया आपण लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन. अन्य आजार आणि उपचार या ठिकाणी दिवसभरासाठी आमचे डॉक्टर लोक आपणाला सविस्तर मार्गदर्शन मोफत करणार आहेत, त्याची रुग्णांनी कृपया नोंद घ्यावी. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, इंजिनियर आर्किटेक्ट आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन वास्तू संदर्भात ज्यांना विचारणा आहे त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधावा आणि वास्तूची रचना कशी करावी हे ज्ञानदान एक ते चारमध्ये स आकृती स दिलेलं आहे. म्हणजे आपणच आपल्या वास्तूचं डॉक्टर होता येतं अशा सोप्या पद्धतीत आपणाला हे मार्गदर्शन दिवसभरासाठी करणार आहेत, त्याची कृपया आपण इतरांनाही माहिती द्यावी. पुढचा विभाग इथे कायदेशीर सल्लागार प्रतिनिधी, वकील आणि न्यायमूर्ती आले असतील, त्यांनी आपला परिचय द्यावा. सोबत प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधींसवेत दुर्ग अभियान प्रतिनिधी, देशविदेश अभियान प्रतिनिधी, स्वयंरोजगार प्रतिनिधी, पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी, पशुगोवंश प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी आणि याज्ञिकी प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन दिवसभरासाठी आपल्याला लाभलेलं जे ज्ञान आहे ते इतरांपर्यंत पोचवण्याचं काम करायचं आहे. त्यात हा मारुती ध्वज आहे, जि जिथे ज्या ज्यावेळी वादळ येईल ते रोखण्याचं काम हा ध्वज करतो. त्याखाली बसून हनुमान चालिसा तथा मारुती लांगुलास्त्र स्तोत्र जर वाचलं, मोजून तीन मिनिटात वादळ हनुमानजी थांबवतात. ते वायुपुत्र आहेत.
तर भूकंप होऊ नये म्हणून या यंत्राचा, भुवनेश्वरी यंत्राचा समावेश आहे. त्याचा कृपया आपण अभ्यासक व्हावं, उपासक व्हावं, प्रचिती घ्यावी, हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग, मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींकडे उपजत गुणांनी हा विभाग आलेला आहे. त्यांनी परिचय देऊन आज अनेक भगिनी येता येता स्वामींच्या चरणावर नतमस्तक होण्यापूर्वी दोन गाऱ्हाणी तथा दोन प्रश्न स्वामींच्या चरणावर मांडणार आहेत. त्यातला पहिला प्रश्न व्यसनाधीनता कुटुंबातल्या लोकांची. काही लोक अनेक प्रकारची व्यसनं करतात. बाजारात अनेक नवी नवी व्यसनं आलेली आहेत, ती आपल्याला नावंसुद्धा माहीत नाहीत. या सर्व व्यसनांचा पर्दाफाश करण्याचं काम रुद्रयंत्र तथा शंकराच्या पिंडीवर महिम्न किंवा रुद्र वाचून ते तीर्थ जर व्यसनाधीन लोकांना दिलं, रोज चहातून, जेवणातून, पिण्याच्या पाण्यातून, चाळीस दिवसात ती माणसं निर्व्यसनी आणि शाकाहारी होतात घर बसल्या. म्हणून ही जिम्मेदारी या कार्यानं आमच्या भगिनी वर्गांवर दिलेली आहे. कृपया त्यांनी सहानुभूतीपूर्वक ही बाब आमच्या भगिनींकडून समजून घ्यावी. तर पुढचा विभाग, आप दुसरा प्रश्न आहे डोक्यावर वाढणारं कर्ज. उत्तर आहे श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आहे, लक्ष्मीनारायणांचं आसन आहे. हे असामान्य बाब आहे. बरेच माहितगार लोक कुणालाही हे सांगत नाहीत, कारण सर्वजण श्रीमंत समृद्ध व्हावे अशी फार कमी लोकांची इच्छा आहे. परंतु या देशातील तमाम आमचा सेवेकरी आणि भाविक तो समृद्ध अवस्थेला पोचावा म्हणून त्याला एक दिशा देण्याचं काम हे श्रीयंत्र करत असतं. म्हणून या श्रीयंत्रावर त्याची पद्धत आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण ती सेवा करावी. लक्ष्मीचं वाहन कमळ आहे, तिला कमळ प्रिय आहे, परंतु एवढी कमळं आपल्याजवळ नाहीत. म्हणून या कार्यानं कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी त्याची केलेली माळ त्या दाखवताय, त्याला कमळगड्डा म्हणतात. ती कमळ समजून श्रीयंत्रावर अर्पण करावी. दुसऱ्या हातात ही तुळशीची माळ आहे, ती विष्णूंना आवडते, तुळस विष्णूंना प्रिय आहे. या तुळशीच्या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र म्हणावा. नंतर श्री सुक्ताचं पठण करावं. नंतर व्यंकटेश स्तोत्र एकदा वाचावं.
आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रतिपौर्णिमेला महिलांनी घरचे घरी स्वतः सत्यनारायण करावा. वाटीभर शिऱ्याचा प्रसाद करू, तीन सुपाऱ्या मांडू. ज्यांच्याकडं श्रीयंत्र आहे त्यांनी ते पूजेत ठेवावं, रुद्र कुबेर यंत्र ठेवावं. तथापि ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात याप्रमाणे त्यांनी कृपया हात वरती करावे. थोडेसे हात वरती आलेत. आज भगिनी नव्या जास्त आहेत, पण हात वरती असणाऱ्या भगिनींनी नव्या भगिनींना मार्गदर्शन करावं. जे लोक मार्गदर्शन करतील त्यांनाही त्यातलं दहा टक्के पुण्य मिळेल. म्हणून आपणाला निवेदन आहे की अत्यंत सोप्या साध्या घरगुती पद्धतीत या सर्व साधना उपासना आपणाला घर बसल्या करण्याला या कार्यानं एक नामी पर्वणी तथा संधी दिलेली आहे, तिचा आपण लाभ घ्यावा. रोज पंचमहायज्ञ सुद्धा रोज करावे. मनुष्य अनेक ऋणं घेऊन आलेला आहेत. गाईला घासभर अन्न दिलं, केलेला स्वयंपाकातलं थोडंसं, त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. तेवढंच अन्न कावळ्याला दिलं, पितृयज्ञ म्हणतात. एखाद्या चांगल्या व्यक्तीला भोजन दिलं, मनुष्ययज्ञ म्हणतात. तर राहिली दोन कामं. दोन हातात दोन बोटात साखर मावे निवडी मुंग्यांना घालणं, त्याला भूतयज्ञ म्हणतात. आणि एका रद्दी पेपरला थोडंसं तुपाचं बोट लावून तो अग्नीला पेटवणं, अग्नीत पेटवणं किंवा त्याला स्वतंत्र पेटवणं, बोट बोटभर तूप लावून, त्याला देवयज्ञ म्हणतात. या किती सोप्या बाबी आहेत. म्हणून या अत्यंत सोप्या बाबी आमच्या सर्व प्रतिनिधीद्वारा कृपया आपण समजावून घ्यावा. आपणाला जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत त्यांच्याकडून कृपया समजून घेण्याचं करावं, एवढंच कळकळीचं सांगून अधिक वेळ न घेता या नामसप्ताच्या पूर्वसंध्येच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबून पुढचे उपक्रम लागलीच सुरू होतील. तोपर्यंत आपण प्रार्थना घेऊ. प्रार्थनेनंतर सर्वप्रथम भगिनींचा पहिला नंबर आहे. नंबर एकच्या गेटनं मौनानं भगिनी दरबारात स्वामींना नमस्कार करतील. भगिनींचं झाल्यानंतर नंबर दोनच्या गेटनं पुरुष प्रतिनिधी त्याप्रमाणे आचरण करतील.
आणि नंतर पुढचे उपक्रम आमचे प्रतिनिधी आपणाशी संबोधित करतील. तथापि आपण काही वेळ मौन जर पाळलं तर तुम्ही इथं बसून जी ऊर्जा मिळवलेली आहे ती घरी सुखरूप नेता येईल. त्याचं वाहन म्हणजे मौन आहे. मौनम सर्वार्थ साधनम. म्हणून आपण जेवढं जास्त वेळ मौन धराल तेवढी ऊर्जा तुम्हाला मिळेल, सकारात्मक ऊर्जा मिळेल, होकारार्थी तुमचं जीवन यशस्वी होईल. म्हणून बोलण्यावर आपण शक्यतो इथे प्रश्न उत्तर ज्यांना करायचे त्यांनीसुद्धा न बोलता पेपरवर प्रश्न पाठवा. झटपट काम होतं, बोलण्यात खूप वेळ वाया जातो, ऊर्जा वाया जाते. म्हणून वेळेला विराम करून पुनश्च एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद देऊन हात जोडून आपण प्रार्थना करून हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री.